हाय फ्रेंड्स, तर आज मी मोठ्या आईच्या इथं पुरणपोळी खायला गेलत्या. आज आम्हाला अवतन होतं, मोठ्या आईच्या इथं बोललेलं होतं. हे बघा अनन्या, आशू फोन बघत आहे. आशूला झाला व्हिडिओमध्ये याला. अनन्या बघा आंबा खायले. आशू इथे येऊन ते हे खेळा, स्पिनर खेळायला. मोठी वहिनी पुरणपोळी बनत आहे. बारकी वहिनी रस करत आहे, आंब्याचा रस. आंब्याचा रस पुरणपोळी कॉम्बिनेशन लय भारी लागते फ्रेंड्स. बा मोठे बाबा आता वरी चाललो आहे आम्ही. वरी आई, मोठी आई, मोठा भाऊ आणि बाबा, मोठे बाबा बसले होते. हा मोठे बाबा, मोठे भाऊ भ भजे खायला. आई आणि मोठी आई गप्पा मारत बसले होते. वरी थंड लागाल म्हणून. तेव्हा मोठे बाबा, smoking is injurious to health. आणि आम्हाला जेवाय वाढलं होतं व पुरणपोळी, रस, भात. आमचं जेवण झालं ते की बायाची पंगत बसली होती. फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद फ्रेंड्स.